सदा देवकाजीं झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्य साचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. देवाच्या कामात जो झिजतो व ज्याच्या तोंडात अखंड रामनाम आहे तोच खरा रामाचा भक्त, असा साधा अर्थ सांगता येईल या श्लोकाचा. देवकार्य, देवाचे काम म्हणजे रोजची पूजा, स्तोत्रपठण, भजन, कीर्तन, मंदिराची साफसफाई हे आहेच. परंतु या सगळ्याच्या जोडीला आपल्याला नेमून दिलेलं काम अगदी मनापासून करणे हीच देवाची सेवा आहे. सगळी कामं सोडून देवापुढे रामराम करत बसणे खरे नाही, असेच या श्लोकातून समर्थ आपल्याला सांगत आहेत. प्रत्येकाने आपापल्या धर्मानुसार वागायचे आहे. इथे धर्म म्हणजे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, पारशी या अर्थी धर्मशब्द नसून आपली कर्तव्य करणे या अर्थी धर्म हा शब्द घ्यायचा आहे. आपल्या प्रत्येकाला काही ठराविक काम करायचेच असते, तेच अचूक करणे म्हणजेच धर्मपालन. तुम्ही मुलं शिकता, मग शिक्षण घेणे, त्यासाठी भरपूर कष्ट करणे, मन लावून अभ्यास करणे, चांगला व्यायाम करणे ही तुमची कामे. तर आई घरचं आवरून ऑफिसला जाते, बाबा ऑफिसला जातात, ते घरीही आईला थोडीफार मदत करतात, हे त्यांचं काम. तेच प्रत्येकानं नीट केलं की झालं. कोणतेही काम अर्थात चोऱ्या लांड्या लबाड्या सोडून खरे तर खालच्या किंवा वरच्या दर्जाचे नसतेच. काम हे कामच असते आणि त्यातच परमेश्वर असतो. आता असं बघ, पुढच्याच महिन्यात देहू आळंदीहून पंढरपूरला पालख्या जातील. करोना साथीमुळे या पालख्या कशा जाणार माहीत नाही, पण दरवर्षी जातात हे तुला माहीत आहे. लाखो वारकरी ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबाची पालखी रामकृष्ण हरी असा जप करत चालत पंढरपूरपर्यंत जातात. या वारकऱ्यांच्या दिंड्या असतात बऱ्याच, तर काही वारकरी स्वतंत्रपणे पालखीबरोबर असतात. मग या सगळ्या लोकांची जेवणं, राहणं अशी सगळी सोय व्यवस्था कोण करतं? वाटतं ना असं? प्रत्येक दिंडीची स्वतःची तशी व्यवस्था असते. वारकऱ्यांचं जेवण करणारे आचारी, त्यांचे मदतनीस, स्वतंत्र ट्रक, त्यात पाण्याचे कॅन, महिनाभर पुरेल इतकं धान्य अशी सगळी सोय असते. वारी एका गावाहून दुसऱ्या गावात निघण्याआधी हा ट्रक पुढे ठरलेल्या गावी जातो आणि हे वारकरी तिथे येण्याआधी त्यांचा चहा नाश्ता किंवा जेवण त्या आचाऱ्यांनी करून ठेवलेलं असतं. खरं तर या आचाऱ्यांना, त्यांच्या मदतनीसांना गावातील देवळात जाऊन देवाचं दर्शन घ्यायला वेळही मिळत नाही. पण ते सगळेजण वारकऱ्यांसाठी जेवण करणं यालाच देवाची सेवा मानतात आणि चालून आलेले वारकरी पोटभर गरम गरम जेवले की त्यांना विठ्ठल जेवला असंच वाटत असेल ना? हो ना, पटलं ना?
जे वारकरी स्वतंत्रपणे जातात त्यांना गावोगावी पिठलं भाकरी, भाजी आमटी, भात असं पोटभर जेवण देतात गावकरी. काही जण वाटेत राजगिरा, लाडू, केळी, सरबत पण देतात. आपण जाऊ शकत नाही वारीला, निदान वारकऱ्यांची सेवा करावी हाच विचार करतात गावकरी. ही कामं करूनच सगळ्यांना पंढरपूरला जाऊन आल्याचा विठ्ठल भेटीचा आनंद मिळतो. इतकंच काय, पालखीच्या रथाला जोडलेले बैल, रिंगण घालणारे घोडे आणि मेंढ्या यांना तर कळतही नसेल आपण कुठे चाललो आहोत ते, पण न थकता न थांबता वारीबरोबर असतात. ते सुद्धा न कळत न समजता झालेलं देवकार्यच आहे. तसंच आपणही प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून आपलं काम नीट करणं ही देवाची सेवाच आहे. त्यासाठी प्रत्येक वेळी आपलं घर सोडून बाहेर जाऊन सेवा करायची गरज नाही. बाहेरून घरी कोणी आलं तर पटकन पाणी द्यायचं. आईबाबांच्या हातातली सामानाची पिशवी जी आपल्याला घेता येईल ती पटकन घेऊन जाग्यावर ठेवणं ही सुद्धा देवाची सेवा आहे. मग आता ठरलं, आपली कामं आपण नीट करायची. चालेल? जय जय रघुवीर समर्थ.